ताहाराबाद तालुका बागलाण येथील प्राथमिक शिक्षकाच्या वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीचे बिल पुढे पाठवण्यासाठी 500 रुपयांची लाच घेताना पंचायत समिती बागलाण येथील कनिष्ठ सहाय्यक रवींद्र दगा म्हसदे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. तक्रारदार शिक्षकाने त्यांच्या वडिलांच्या आजारासाठी केलेल्या वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीचे बिल पंचायत समिती बागलाण येथे सादर केले होते. गट शिक्षण अधिकाऱ्यांनी या बिलावर स्वाक्षरी केल्यानंतरही ते जिल्हा परिषद नाशिक येथे पाठवण्यासाठी विलंब होत होता. यासाठी आरोपी रवींद्र दगा म्हसदे या कनिष्ठ सहाय्यकाने जावक क्रमांक नोंदवून फाईल पुढे पाठवण्याच्या मोबदल्यात 500 रुपयांची लाच मागितली. तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिल्यानंतर 10 जानेवारी 2025 रोजी सापळा रचण्यात आला. आरोपीने तक्रारदाराकडून लाच घेताना पंचांसमोर स्वीकारली. त्यानंतर त्याला रंगेहात अटक करण्यात आली. कनिष्ठ सहाय्यक रवींद्र म्हसदे यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कार्यवाही सुरू आहे. पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप बबन घुके, पोलीस हवालदार गणेश निंबाळकर, योगेश साळवे आणि पोलीस नाईक परशुराम जाधव यांनी कारवाई केली. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.